आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापुरी स्टाईल चिकन सुक्का आणि चिकन रस्सा बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यासाठी मी काय केलं तर 1 किलो चिकन मी स्वच्छ धुवून त्याचे बारीक पीस करून घेतलेले आहेत. आता ज्यामध्ये आपण रस्सा बनवणार आहे ते एखादं पातेलं किंवा कढई गॅसवर ठेवायची, त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करायचं. तेल व्यवस्थित तापले की त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा. तो 2-3 मिनटं तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा. कांदा तेलामध्ये परतवून झाला की आपण जे चिकन धुवून ठेवलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता ह्याच्याचमध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या चिकनला ते व्यवस्थित असं लागलं पाहिजे अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता झाकण लावून आपल्याला ते मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. त्याला जे चिकनला अंगचं पाणी सुटतं, हे बघा भरपूर असं त्याला पाणी सुटलेलं आहे मिठामुळे आणि हळदीमुळे. त्याच पाण्यात आपल्याला ते चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये एकदा दोनदा आपल्याला ते हलवून शिजलेलं आहे की नाही ते चेक करायचं आहे, कारण चिकन हे लगेच शिजतं. जवळजवळ 20 ते 30 मिनटं लागतात त्याला शिजायला, वेळ लागत नाही. मटणासारखा त्याला अजिबात वेळ लागत नाही. तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. त्यासाठी मी 1 वाटी खोबरं, लसणाच्या 10-12 पाकळ्या, आल्याचा एक तुकडा आणि कोथिंबीर, त्याचबरोबर जिऱ्याचा 1.5 चमचा घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथं तीळ घेतलेले आहेत आणि खडे मसाल्यामध्ये इथं मी हे मसाले घेतलेले आहेत. आता काय करायचं तर एक पॅन गॅसवर ठेवायचा, त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळे मसाले भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये तीळ, जिरे आणि जे आपण खडे मसाले आहेत ते छान असे परतवून घ्यायचे. तेल घालायचं नाही, बिन तेल घालता आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ तडतडू लागले की गॅस बंद करायचा आणि हे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि पाणी न घालता सगळ्यात आधी आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. ह्याची एकदम पावडर अशी करून घ्यायची. त्यानंतर जे बाकीचे जे आपण मसाले घेतलेले आहेत म्हणजे खोबरं, लसूण, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर ते त्याच्यामध्ये घालायचं आणि पाणी घालून आपल्याला एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने जेवढं तुम्ही बारीक मसाला कराल तेवढं चिकन तुमचं एकदम छान आणि एकसंध असं होतं. इकडे आपलं चिकन शिजलं आहे का ते नाही, शिजलं आहे का नाही ते बघूया.
तर हाताने अशा पद्धतीने बघायचं, लगेच ते तुटलं की समजायचं आपलं चिकन इथं छान असं शिजलेलं आहे. आता चिकन तर शिजलेलं आहे, मसाला पण तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपण रस्सा बनवणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढा आपण रस्सा बनवणार आहे तेवढं गरम पाणी घालायचं, गरमच पाणी घालायचं, गार पाणी अजिबात घालायचं नाही. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. ह्याला उकळी आली की काय करायचं, ह्याच्यामध्ये जी चिकनची फोडं आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत, ज्याच्यापासूनच आपण चिकन सुक्का बनवणार आहोत. एका दुसरं फोड आपण रश्श्यामध्ये थोडं ठेवायचं, म्हणजे त्याचा जो अर्क आहे तो रश्श्यामध्ये उतरतो आणि रस्सा खूप छान होतो. तर मी चिकनची फोडं ह्याच्यामध्ये काढून घेतलेली आहेत. आता ह्या रश्श्यामध्ये काय करायचं तर गरजेनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला आपण भाजलेला आहे त्यामुळे डायरेक्ट मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. मसाला घातला की त्याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार कांदा लसूण मसाला चटणी आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ बेतानेच टाकायचं कारण आधी पण आपण शिजताना मीठ टाकलेलं आहे. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. ह्याला छान अशी उकळी येते तोपर्यंत आपण चिकन सुक्का करून घेऊया. चिकन सुक्यासाठी मी इथे एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता. त्याच्यामध्ये 3 चमचे तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा घालायचा. तेलामध्ये तो छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा परतवून झाला की जो राहिलेला मसाला आहे त्यापैकी तुम्हाला हवा असेल तेवढा मसाला तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. इथं मी थोडासाच मसाला वापरणार आहे, त्यामुळे एक पळीभर चमचा मी इथे घातलेला आहे. तो तेलामध्ये 2-3 मिनटं परतवून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला चटणी चवीनुसार आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पण मीठ बेतानेच टाकायचं कारण आधी आपण मीठ शिजताना टाकलेलं होतं. त्याचबरोबर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हा मसाला मिक्स करून घ्यायचा अशा पद्धतीने. मसाला तेलामध्ये छान असा मिक्स करून झाला की जी चिकनची जी फोडं आहेत ती आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत आणि ती मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने.
ही व्यवस्थित मिक्स करून झाली की झाकण लावून आपल्याला ह्याला एक वाफ आणायची आहे. हे बघा, मस्त अशी त्याला वाफ आलेली आहे आणि इथं आपलं चिकन सुक्का तयार झालेला आहे. पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचं. इथं आपलं चिकन सुक्का खाण्यासाठी तयार आहे. शेवटी थोडीशी याच्यावर कोथिंबीर टाकायची. हे बघा, मस्त असं ते झालेलं आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर याच्यावर टाकायची. इथं आपली चिकन सुक्का तयार आहे. त्याचबरोबर रश्श्यालाही छान अशी उकळी आलेली आहे. रस्सा हा जेवढा तुम्ही शिजवाल तेवढा खायला खूप छान लागतो, त्यामुळे बारीक गॅसवर भरपूर तो शिजवायचा. इथं आपला रस्सा पण तयार आहे, चिकन सुक्का पण तयार आहे. आणि रस्सा बघू शकता की एकसंध आणि दाटसर असा झालेला आहे आणि कट पण त्याला आलेला आहे. ह्याच्यावर पण थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. तर वाट कसली बघता, इथं आपला मस्त असा चिकन सुक्का आणि चिकन रस्सा तयार आहे. नक्की करून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.